नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं स्वागत करत आहे. ठीक आहे, सर्वात आधी रिअली सॉरी, कारण व्हिडिओ थोडीफार लेट अपलोड होईल. ठीक आहे, लेट जरी अपलोड झाली तरी आवाजावरून तुम्हाला समजत असेल जरा मी आउट ऑफ स्टेशन आहे, त्यामुळे जवळपास कामानिमित्त बाहेर असल्यामुळे व्हिडिओ जी आहे ही काही काही बाहेरच बनवतो आहे. ठीक आहे, सो थोडाफार गाड्यांचा आवाज होईल, त्यासाठी रिअली सॉरी. ठीक आहे, सर्वात आधी आपण बघतो निफ्टीचा अनालिसिस. निफ्टी डेफिनेटली जी साईडवेजची परंपरा निफ्टीने कंटिन्यू ठेवलेली आहे, लक्षात असतो. थोडक्यात काय, टाईम स्पेंडिंग मार्केट. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात काय, एक नवीन हाय बनवण्याच्या आधी आपण म्हणू शकतो टाईम स्पेंडिंग आहे का, किंवा एक लो तोडून खालच्या दिशेने येताना येण्याचा प्रयत्न करण्याच्या आधी थोडंफार काय एक बायर्स अँड सेलर्सचा दोघांबरोबर फाईट चालली आहे का, असं आपण थोडक्यात डेफिनेटली म्हणू शकतो मार्केटमध्ये. ठीक आहे, सो जर ब्रेकआउट घेऊन वरच्या दिशेने टिकत असेल तर डेफिनेटली बाईंगचा विषय आहे तो म्हणजे हायच्या वरती टिकणं गरजेचं आहे. हा पहिला, त्याच्यानंतर हा दुसरा आणि हा तिसरा, जवळपास 3 वेळा जवळपास मार्केटनी वरचा जो हाय आहे जवळपास 23,400पर्यंत मार्केट जाण्याचा प्रयत्न केला, ते लेवलच्या आसपास आजसुद्धा लेवल तोडण्याचा प्रयत्न केला, पण अयशस्वी राहिलं, मार्केट परत खालच्या दिशेने विरुद्ध दिशेने आलेलं आहे. उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी आहे, सो उद्या ट्रेंडिंग बघायला मिळू शकतं डेफिनेटली. जर मार्केट टिकलं वरच्या दिशेने तर चांगली मोमेंटम, आणि वरच्या दिशेने टिकलं म्हणजे काय, 23,350च्या वरती टिकलं तर निफ्टी बाय करा, अन्यथा करण्याचा प्रयत्न करू नका. जर लो तुटलं डेफिनेटली आजची ही सपोर्ट रेंज आहे एक 23,300 200ची लेवल आपण पकडू शकतो. थोडक्यात पकडायचं 23,232 आपण पकडतो, पण 23,200ची पकडा ओव्हरऑल. 23,200च्या खाली टिकलं तर बिंदास तुम्ही पुट बाय करा, पहिलं ही लेवल घ्या आणि त्याच्या खाली 23,100 ते 23,000पर्यंत सुद्धा मुवमेंट तुम्हाला डेफिनेटली चांगली बघायला मिळू शकते. त्याचबरोबर निफ्टीनंतर आपण थेट उडी मारतो बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा जर विचार केला, क्लिअर कट बँक निफ्टीसुद्धा तीच परंपरा जी निफ्टीने एक आपल्याला बघायला मिळते. जवळपास काय साईडवेज मार्केट, जर रेंज बाउंड मार्केट असल्यामुळे जर म्हणजे थोडक्यात कसं रेंज बाउंड मार्केटला ट्रेड करणं अगदी सोपं आहे. साईडवेज राहिलं मार्केट, ठीक आहे, तर लक्षात घ्या उद्या ऑप्शन एक्सपायरी असणार आणि ऑप्शन एक्सपायरीचा विचार केला निफ्टी बँकसाठीचा तर डेफिनेटली काय सेल हाय आणि बाय लो ही स्ट्रॅटेजी वापरण्याचा प्रयत्न करा. आणि छोटे छोटे प्रॉफिट्स घ्या, छोटे छोटे याच्यामध्ये जवळपास का 700 800 1000च्या आसपास पर लॉट तुम्ही ट्रेड घेण्याचा प्रयत्न किंवा प्रॉफिट बुक करण्याचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे, मार्केट जे आहे 50,000च्या वरती जर टिकलं तर बिंदास तुम्ही वरच्या दिशेने बाय करू शकता. आणि ही अशी ट्रेंड लाईन आत्ता करंटमध्ये एक बनताना बघायला मिळते. ही ट्रेंड लाईन जी आहे ही जवळपास अशी तुम्ही काढा, जर ब्रेकआउट झाला टिकून जात असेल तर एन पॅटर्न बघायला मिळेल असा कुठेतरी बिंदास बाय करू शकता, लक्षात असू द्या. परंतु जर मार्केटने परत एकदा ह्या ट्रेंड लाईननुसारच मार्केटने इथे कुठेतरी ओपन साईड ओपन जर खाली गेलं तर डेफिनेटली 39,500च्या खाली टिकलं तर डेफिनेटली ह्याच्या खाली तुम्ही पुट ऑप्शन बाय करू शकता आणि जवळपास इथे काय निगेटिव्ह पॅटर्न टॉपला बनताना बघायला मिळू शकतोय. पण जर लेवल तुटून वरच्या दिशेने गेला आणि 50,000ची लेवल तुटली तर डेफिनेटली म्हणू शकतो निगेटिव्ह पॅटर्न जो आहे हा बनत होता पण तो सक्सेसफुल झाला नाही, पण डेफिनेटली बायर्सनी आहे ही आपली पॉवर जी आहे ही डेफिनेटली लावून मार्केट जे आहे 50,000च्या वरती होल्ड करून मार्केट अजून वरच्या दिशेने जाण्याचा एक जवळपास प्रयत्न करते, लक्षात असू द्या. ठीक आहे, माझ्या मते समजलं आहे का? सरळ साधं छोटा अनालिसिस आहे, जास्त का आपण त्याच्यामध्ये ॲड केलेलं नाही आहे. ठीक आहे, अजून काही जास्त बोलू शकत नाही, रोड साईडवरती पूर्ण व्हिडिओ बनवते, पण समजलं असेल तर लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याची उत्तरं डेफिनेटली तुमच्यापर्यंत पोहोचवली जातील. ठीक आहे, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, तिथे सुद्धा जॉईन करा आणि लाईक, कमेंट, चॅनल सबस्क्राईब करा या इफर्टसाठी. ठीक आहे. अजून ग्रुपमध्ये सुद्धा खूप काही डिस्कशन करेन की ग्रुपमध्ये सुद्धा खूप साऱ्या गोष्टी मी टाकेन उद्या मार्केट ओपन व्हायच्या आधी. ठीक आहे. आता इथे तुमची मी रजा घेतोय. धन्यवाद.